आम्हाला अशी माहिती मिळाली होती की या नव्याने निर्मित केलेल्या बाजारामध्ये असुविधा आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मूल नगर प्रशासन, मूल नगर परिषदनी भाऊनी पूर्ण मार्केट बनवून दिलं आहे, सुसज्ज सुचित मार्केट बनवून दिलं आहे. पण सर्व संडास बाथरूमची दुर्व्यवस्था होऊ नये, पाण्याची काही सुविधा आहे नाही आणि वारंवार आम्ही पाण्यासाठी बोलणं करत आहे, पण पाण्याची दुर्व्यवस्था आहे. आम्हाला खूप पाण्याची अडचण होऊन राहिली आहे. पाणी नसून आणि आम्हाला बिना पाण्यानं पूर्ण वाल वगैरे चोकअप होऊ नये, त्याच्यामुळे आम्हाला पाण्याची सुविधा होऊन नाही राहिली. आणि दुसरी गोष्ट अजून जितके पण बाहेरचे लोक गाड्या घेतले आहे, त्यांनी बाहेरच्या लोकांनी आतमध्ये आले नाही आहेत कोणी. आम्ही कॉल करू करू परेशान होऊन गेला आहे, पण कोणी लक्षच देत नाही, दुर्लक्ष करून राहिले नगर परिषद. सर्वांना कॉल करून राहिलं, पण सर्वजण दुर्लक्ष करून राहिले. त्याच्यामुळे आता कसं करायचं? आज आम्हाला सर्वांना कायदा लागू आहे आणि आम्हाला कायदा लागू नव्हता. जेव्हा एक वेळ अशी होती का आम्ही दुकानासमोर बसत होतो भीतीच्या मिळे, तर आम्हाला पोलीस प्रशासनकडून कॉल आला होता का तुम्ही उठा, नाही तर दुसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन लावून उठवतो. आणि दुसऱ्यांना उठवायच्या वेळी यांना कायदा लागू झाला आहे, असं काहून बा? आम्हाला कायदा नाही पाहिजे असा. सर्वांना एकत्र कायदा द्या आणि सर्वांना सोबत आणा. बाहेरचे जितके सर्व दुकानं आहे ते सर्वजण अंदर आणा तुम्ही गाड्यामध्ये.
नगरपालिकेचे कर्मचारी साफसफाई करणारे येतात का इकडे?
नाही, सकाळला येते, साफसफाई करते, सायंकाळला पुन्हा डिवायडरचे लाईट नाही लागत आणि लाईट पूर्ण अंधार पडल्याशिवाय लाईटसुद्धा चालू होत नाही.
या प्रसाधन गृहामध्ये जे म्हणजे गंदगी आहे, याच्याविषयी तुम्ही काही बोलले का? सांगितलं, तक्रार दिली आहे का?
सांगितलं, सर्वांना सांगितलं, कॉल करू करू थकून गेलं. सुधीर भाऊला सुद्धा कॉल केलं, सुधीर भाऊ म्हणे का इंगोले साहेबाला कॉल करा. इंगोले साहेब पण दुर्लक्ष करून राहिले. मग आता नंदू रणदिवेला कॉल करून केलं, नंदूभाऊ म्हणे का येऊन भेटू म्हणून, पण ते अद्याप आले नाही आहे. आमच्या पूर्ण चिकन मार्केटकडे यांचे दुर्लक्ष चालू आहे.